आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेज लाईक ला करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा सकाळपासनं मेन स्ट्रीम मीडियामध्ये तसेच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत ज्यामध्ये एक महिला काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवते अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे आम्हाला याची माहिती मिळाली असता असं निदर्शनास आलं आहे की मुळशी तालुक्यातील पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धडली गावामधला सदरचा प्रकार आहे हा प्रकार गेल्या वर्षी पाच जून दोन हजार तेवीस ह्या रोजीचा आहे त्या संदर्भाने आम्ही याची पूर्ण खात्री केली त्यासोबतच ज्या व्यक्तीसोबत हा प्रकार घडलेला आहे ते पासलकर नावाचे व्यक्ती ह्यांचा त्या महिलेसोबत जमिनीवरचा दोन हजार सात पासूनचा वाद आहे त्या अनुषंगाने त्या व्यक्तीची सुद्धा खातरजमा केलेली आहे आणि त्या व्यक्तीने जी काही कायदेशीर फिर्याद ते देत आहेत त्याप्रमाणे आम्ही ती नोंदवून घेणार आणि पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत यापूर्वी त्यांनी तक्रार दिली होती तोंड पोलीस स्टेशनला कोणतीही दखल घेण्यात आली नाही मात्र हा व्हिडिओ जो पूजा व्हायरल झाल्यानंतर पुन्हा याची ह्या संदर्भात फौड पोलीस स्टेशनना दोन्ही पार्ट्यांनी वेळोवेळी तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या त्या तक्रारींचं योग्य प्रकारे निराकरण त्या त्यावेळी केलेलं आहे ह्या ह्यामध्ये गुन्हा दाखल करणे किंवा तक्रार देणे ह्याची प्रक्रिया ही सुरू आहे ते संबंधित तक्रारदार हे पोलीस स्टेशनला गेलेले आहेत आणि ते पोलीस स्टेशनला जी काही तक्रार देतील ती योग्य त्या कलमांन्वये एखाद्या वादाच्या दरम्यान एखादी व्यक्ती weapon हातात घेते हा इट्स गुन्हा ठरू शकतो. निश्चितपणे हा हा गुन्हा ठरू शकतो आणि त्या प्रकारे तक्रारदार जी काही तक्रार देईल ती तक्रार आम्ही नोंदवून घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत. जरी हे लायसन्सड वेपन असलं तरी जे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा